आप आश्वस्त रहिए, आपका ये चौकीदार।
जाताना मागे तू फिरू नको, उगाच सांडून खैराची संगत खोट्याची करू नको.
देशाच्या पंतप्रधानांचा आम्ही आदर करीत आलो आहे, पण आताचे पंतप्रधान हे जातीयवादी आहेत, भांडणे लावण्याची कामे करत आहेत. पवारांच्या पुतण्याने शरद पवार यांची दांडी गुल केली आहे. या मोदींच्या टीकेवर अजित पवार यांनी चांगलाच समाचार घेतला आहे. मोदी साहेब, पवार घराणे एकत्रच आहे आणि मरेपर्यंत एकत्रच राहील, तुम्ही काळजी करू नका, असा पलटवार देखील माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेला आहे. पाहूया ही बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आघाडीचे उमेदवार खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर ते बोलत होते. यावेळी माजी उपमुख्यमंत्री यावेळी माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण, आमदार शिवेंद्रराजे, आमदार शशिकांत शिंदे, आमदार मकरंद पाटील, आमदार जयकुमार गोरे, आमदार बाळासाहेब पाटील, आमदार आनंदराव पाटील, माजी आमदार प्रभाकर घारगे, सुनील माने, राजमाता श्रीमंत छत्रपती कल्पनाराजे भोसले, श्रीमंत सौ दमयंती राजे भोसले, नगराध्यक्षा माधवी कदम, शिवाजीराव भोसले, शिवाजीराजे भोसले, सारंग पाटील, सत्यजित पाटणकर, राष्ट्रवादीचे राज्य सरचिटणीस प्रतापराव पवार, अखिल भारतीय माथाडी कामगार नेते अविनाश रामिष्ठे, धर्मराज जगदाळे, नगरसेवक, नगरसेविका, जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य यांची उपस्थिती होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वर्धा येथे झालेल्या सभेतील टीकेला उत्तर देताना अजित पवार म्हणाले की, आतापर्यंत झालेल्या सर्व पंतप्रधानांचा आम्ही आदर करीत आलो आहे, परंतु आतापर्यंत जेवढे पंतप्रधान होऊन गेले त्यांनी कधीही व्यक्ती आणि घराण्यावर टीका केली नाही, पण आताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी विकास कामांवर न बोलता घराण्यावर टीका करीत आहेत. पवारांच्या पुतण्यांनी शरद पवारांची दांडी गुल केली. मोदी साहेब, पवार आजही एकत्र आहेत आणि मरेपर्यंत एकत्रच राहतील. मोदी साहेब, पवार घराण्याची तुम्ही चिंता करू नये, असा टोला लगावला.
कसं बोलावं, काय बोलावं याचं कुठेतरी तारतम्य असतं. काल सभेमध्ये मी बघितलं, सव्वाशे कोटी जनतेचे पंतप्रधान, भाषण काय, पवारांचं खानदान काढलं. अरे पवारांच्या खानदानाचा आणि देशाच्या राजकारणाचा काय संबंध आहे? तुम्ही त्याची काळजी करू नका पंतप्रधान. पवार काल पण एक होते, आज पण एक आहे आणि मरेपर्यंत एक राहतील. त्याच्याकरता गरज नाही. प्रश्न खरं तर बेरोजगारीचा होता, महागाईचा होता, त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा होता. शेतकरी आत्महत्या करतात. पाच वर्षामध्ये तुम्ही सत्तेवर आल्यानंतर काय केलं ते सांगायचं काम करायला पाहिजे होतं, परंतु त्या सगळ्याला बाजूला ठेवलं आणि नको त्या बद्दलचं वक्तव्य करण्याचं. खरं तर आपल्या देशाच्या पंतप्रधानांच्या बद्दल सगळ्यांना आदर आहे. जे जे या देशाचे लोकशाहीच्या मार्गाने पंतप्रधान होतील त्यांच्याबद्दल नेहमीच तमाम देशातल्या जनतेने एक अतिशय चांगल्या प्रकारची भावना दाखवलेली आहे. प्रचंड संख्येने तुम्ही आजच्या फॉर्म भरण्याच्या कार्यक्रमाच्या करता उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. अतिशय उत्साह या संपूर्ण रॅलीमध्ये तुम्ही दाखवला. एवढं ऊन असताना देखील तुम्ही छत्रपती उदयनराजेंच्यावर मनापासून त्या ठिकाणी प्रेम केलेलं आहे आणि याच्यातूनच उद्याच्या तेवीस तारखेला होणाऱ्या इथल्या मतदानाचा निकाल उभ्या महाराष्ट्राला समजलेला आहे. अतिशय प्रचंड मताधिक्याने आपल्याला महाराजांना त्या ठिकाणी विजयी करायचंय. ही निवडणूक ही बेरोजगारी हटवण्याची निवडणूक आहे. आज शेतकरी अडचणीत आलेला आहे, त्याला अडचणीत बाहेर काढण्याची निवडणूक आहे. जातीपातीचं राजकारण नष्ट करणारी निवडणूक आहे. देशामध्ये सध्याच्या सरकारच्या विरोधात हवा आहे. काल अशाच पद्धतीने वर्धेला सभा झाली. पाच वर्षापूर्वी तिथे दोन लाख लोक जमले होते. पोलीस खात्याचा अंदाज आहे यावेळेस फक्त पस्तीस हजार लोक तिथे जमले होते. आणि त्याच्यातून ऊन होतं म्हणून त्या ठिकाणी लोक आली नाही. अरे आता पण ऊन आहे ना, लोक कशी आली?